मंडळी, मागच्या पाच वर्षांपासून राज्यात सुरू असलेली राजकीय उलथापालथ, बंडखोरी, फोडाफोडीचं राजकारण यामुळे यंदाची महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक चुरशीची ठरणार आहे. कारण आता पक्षफुटी, आरोप प्रत्यारोपाच्या राजकारणाला कंटाळलेला मतदार राजा त्याचा अंतिम फैसला निवडणुकीच्या निकालामधून सुनावण्याची शक्यता आहे. तसंच विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर अनेक प्रश्नांची उत्तरं मिळण्याची देखील शक्यता आहे. जसं की खरी शिवसेना कोणाची, उद्धव ठाकरेंची की एकनाथ शिंदेंची? नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये तेरा ठिकाणी शिवसेनेचे ठाकरे गट आणि शिंदे गट आमनेसामने आले होते. मात्र त्यामध्ये सात ठिकाणी शिंदे गट तर सहा ठिकाणी ठाकरेंना यश मिळालं. त्यामुळे ही लढाई तशी अनिर्णित राहिली आहे. मात्र आता विधानसभा निवडणुकीमध्ये दोन्ही गटांमध्ये खरी अटीतटीची आणि निर्णायक लढाई होण्याची शक्यता आहे. दरम्यान शिवसेनेत फूट पडल्यानंतर ठाकरेंवर टीका करणारे नेते आणि आमदार हे ठाकरेंचं प्रमुख टार्गेट असेल. त्यामुळे शिवसेना शिंदे गट आणि ठाकरे गट यांच्यात अटीतटीची लढाई होण्याची शक्यता असलेल्या प्रमुख दहा मतदारसंघांचा आपण या व्हिडिओमधून आढावा घेणार आहे. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, वीस जून दोन हजार बावीस रोजी एकनाथ शिंदेंनी बंड करून शिवसेनेत उभी फूट पाडली होती. तेव्हा जवळपास चाळीस आमदार आणि तेरा खासदारांनी एकनाथ शिंदे यांना साथ देत राज्याच्या राजकीय वर्तुळात खळबळ उडवून दिली होती. त्या बंडामुळे उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वातलं सरकार कोसळलं होतं. तसंच मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देण्याची नामुष्की उद्धव ठाकरे यांच्यावर ओढवली होती. एवढंच नाही तर एकनाथ शिंदे आणि त्यांच्या नेतृत्वाखालील शिंदे गटानं थेट आपला गट हीच खरी शिवसेना आहे असा दावा करत शिवसेना हे नाव आणि धनुष्यबाण चिन्हावर हक्क सांगितला. पुढे निवडणूक आयोगानं शिवसेना हे नाव आणि धनुष्यबाण हे चिन्ह एकनाथ शिंदे यांना बहाल केल्यानं उद्धव ठाकरेंसमोर अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झाला होता. मात्र उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या पक्षाला मिळालेल्या मशाल या नव्या चिन्हासह नव्यानं सुरुवात केली आणि लोकसभा निवडणुकीमध्ये आपली ताकद दाखवून दिली. लोकसभा निवडणुकीत ठाकरे गटानं लढवलेल्या एकवीस जागांपैकी नऊ ठिकाणी विजय मिळवला. मात्र शिंदे गटासोबत झालेल्या आमनेसामनेच्या लढाईत शिंदे गट हा ठाकरेंवर किंचित वरचढ ठरला. पण तरीही लोकसभा निवडणुकीत मिळालेल्या एकत्रित यशामुळे सध्या महाविकास आघाडी आणि ठाकरेंचा आत्मविश्वास वाढलेला आहे. अशा परिस्थितीत अधिक जोमानं लढून शिंदे आणि त्यांच्या आमदारांना धडा शिकवण्याचा उद्धव ठाकरे यांचा मानस आहे असं बोललं जात आहे. त्या पार्श्वभूमीवर शिवसेनेचे शिंदे गट आणि ठाकरे गट आमनेसामने येऊन अटीतटीची लढाई होऊ शकते असा पहिला मतदारसंघ आहे तो म्हणजे कोपरी पाच पाकाडी विधानसभा मतदारसंघ. स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा हा बालेकिल्ला. कोपरी पाच पाकाडी मतदारसंघात एकनाथ शिंदे यांचं एक छत्री वर्चस्व आहे. दोन हजार नऊ सालापासून एकनाथ शिंदे हे त्या मतदारसंघामधून सातत्यानं मोठ्या मताधिक्यानं विजयी होत आलेले आहेत. मात्र यंदा ठाकरेंना सोडून गेलेल्यांना धडा शिकवण्याची सुरुवात ही एकनाथ शिंदे यांच्यापासून करण्याचा ठाकरेंचा इरादा असेल. त्यामुळे ते एन केन प्रकारे एकनाथ शिंदेसमोर तगडं आव्हान उभं करणार असं बोललं जात आहे.
ठाकरे गट विरुद्ध शिंदे गट यांच्यात थेट लढत होईल असा दुसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे माहीम. शिवसेनेचं सत्ता केंद्र आणि मानबिंदू मानलं जाणारं शिवसेना भवन हे त्याच मतदारसंघात येतं. त्यामुळे शिवसेनेच्या दोन्ही गटांमध्ये तिथं अटीतटीची लढत होऊ शकते. सध्या शिंदे गटाचे सदा सरवणकर हे तिथून विद्यमान आमदार आहेत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत सदा सरवणकर यांनी मनसेच्या उमेदवाराचा पराभव केला होता. मात्र सदा सरवणकर शिंदे गटात गेल्यापासून ठाकरे गट त्यांच्या विरोधात आक्रमक झालाय. सदा सरवणकर यांच्या विरोधात शिवसेना ठाकरे गटाकडून विभाग प्रमुख महेश सावंत यांचं नाव आघाडीवर आहे. तसंच मनसे देखील तिथं उमेदवार देण्याची तयारी करते अशा चर्चा आहेत. तसं झालं तर तिथं तिरंगी लढत होईल आणि परिणामी सदा सरवणकरांसाठी लढाई अटीतटीची होईल असं बोललं जात आहे. पुढं तिसरा आहे जळगाव ग्रामीण विधानसभा मतदारसंघ. जळगाव ग्रामीण विधानसभा मतदारसंघामध्ये गुलाबराव पाटील हे विद्यमान आमदार आहेत. तसंच गुलाबराव पाटील हे शिंदे गटाच्या प्रमुख नेत्यांपैकी एक आहेत. शिवसेनेत बंड झाल्यानंतर उद्धव ठाकरे यांना टीकेचं लक्ष्य करणाऱ्यांमध्ये गुलाबराव पाटील हे आघाडीवरचे नेते होते. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत ठाकरे गटाकडून गुलाबराव पाटील यांना विशेष लक्ष केले जाण्याची शक्यता आहे. सध्या त्यांच्या विरोधात ठाकरेंनी तिथं मोड बांधायला सुरुवात केली आहे. ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख डॉक्टर हर्षल माने, माजी उपमहापौर कुलभूषण पाटील, सहसंपर्क प्रमुख गुलाबराव वाघ यांनी कार्यकर्त्यांची फळी उभी केलेली आहे. त्यानंतर पुढचा आहे छत्रपती संभाजीनगरमधील संजय शिरसाट यांचा औरंगाबाद पश्चिम या नावाने ओळखला जाणारा विधानसभा मतदारसंघ. गुलाबराव पाटील यांच्याप्रमाणेच उद्धव ठाकरे आणि ठाकरे गटाशी नेहमी पंगा घेणारे नेते म्हणून संजय शिरसाट यांची ओळख आहे. अनुसूचित जाती एस सी उमेदवारांसाठी राखीव असलेल्या त्या मतदारसंघामधून दोन हजार एकोणीस साली संजय शिरसाट यांनी मोठ्या मताधिक्यानं विजय मिळवला होता. त्यांचा तिथं बऱ्यापैकी प्रभाव असला तरीही यावेळी मात्र त्यांच्यासमोर मोठं आव्हान उभं करण्याची तयारी शिवसेना ठाकरे गटानं केली आहे. त्याचाच एक भाग म्हणून भाजपाला सोडचिठ्ठी देणाऱ्या राजू शिंदे यांच्या हाती उद्धव ठाकरे यांनी शिवबंधन बांधलंय. त्यामुळं आगामी विधानसभेत औरंगाबाद पश्चिममध्ये संजय शिरसाट यांना ठाकरे गटाकडून राजू शिंदे हे आव्हान देतील अशी शक्यता आहे. त्याशिवाय नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत पराभव झालेले चंद्रकांत खैरे हे सुद्धा त्या मतदारसंघामधून इच्छुक आहेत असं बोललं जात आहे. त्यामुळे यंदा शिरसाट यांच्यासाठी लढाई सोपी नसणार आहे. पुढं पाचवा आहे रत्नागिरी विधानसभा मतदारसंघ. शिंदे सरकारमधील मंत्री उदय सामंत हे त्या मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. ठाकरे गटाला रत्नागिरी जिल्ह्यामध्ये वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी उदय सामंत यांचा पाडाव करणं आवश्यक आहे. त्यामुळे रत्नागिरीमध्ये विजय मिळवण्यासाठी ठाकरे गटानं कंबर कसली आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघामधून महायुतीचे उमेदवार असलेले नारायण राणे हे तब्बल दहा हजार मतांनी पिछाडीवर पडले होते. ही बाब ठाकरे गटाचा हुरूप वाढवणारी आहे. त्यामुळे ठाकरेंकडून उदय सामंत यांच्या विरोधात लढण्यासाठी तगड्या उमेदवाराची चाचपणी सुरू आहे.
लोकसभेला पराभूत झालेले विनायक राऊत यांच्या नावाचाही तिथून विचार सुरू असल्याच्या चर्चा आहेत. त्यानंतर सहावा आहे दीपक केसरकरांचा सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ. शिवसेनेत फूट पडल्यानंतर शिंदे गटाकडून सगळ्यात जास्त संयमी आणि वैचारिक भूमिका मांडली असेल तर ते म्हणजे राज्य सरकारमध्ये मंत्री असलेल्या दीपक केसरकरांनी. सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात त्यांचा खास प्रभाव आहे. त्यामुळे पक्षफुटीनंतर केसरकर शिंदे गटात गेल्यानं दक्षिण कोकणात ठाकरे गटाला मोठा फटका बसला होता. त्याची झीज अजून भरून निघाली नाही. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत दीपक केसरकर यांचा पाडाव करण्याचा ठाकरे गटाचा मनसुबा आहे. त्यामुळेच विधानसभा निवडणुकीत ठाकरेंकडून केसरकरांना जड जाईल अशा तगड्या उमेदवाराची चाचपणी सुरू आहे. त्यात लोकसभेला दीपक केसरकर आणि नारायण राणे यांच्यात झालेलं मनोमिलन हा देखील फॅक्टर आहे. पण त्याचं शिवसैनिकांमध्ये निगेटिव्ह परसेप्शन पोहोचवण्यात ठाकरेंना यश आलं तर ठाकरे केसरकरांना घाम फोडतील असं बोललं जातंय. पुढं सातवा मतदारसंघ आहे तो म्हणजे महाड. म्हणजे शिवसेना शिंदे गटाचे प्रतोद भरत गोगावले या मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. तसंच शिवसेनेत फूट पडल्यापासून ठाकरेंविरोधात उघडपणे भूमिका घेणाऱ्यांमध्ये भरत गोगावले हे आघाडीवर आहेत. त्यामुळे आता भरत गोगावले यांना धक्का देण्यासाठी ठाकरे गटाकडून जोरदार मोर्चेबांधणी करण्यात आली आहे. त्यासाठी तेथील माजी आमदार माणिकराव जगताप यांच्या कन्या स्नेहल जगताप यांना उद्धव ठाकरेंनी आपल्या पक्षात प्रवेश दिला आहे. त्या आगामी विधानसभेत भरत गोगावले यांच्या विरोधात आव्हान उभं करण्याची शक्यता आहे. त्यात नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत महाडमधून महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांना जेमतेम तीन हजार मतांचीच आघाडी मिळाली होती. त्यामुळे त्या मतदारसंघात गोगावले विरुद्ध जगताप ही लढत अटीतटीची होऊ शकते असं बोललं जात आहे. त्यानंतर ठाकरे गट आणि शिंदे गटामध्ये अटीतटीची लढत होण्याची शक्यता असलेला आठवा मतदारसंघ आहे तो म्हणजे ओवळा माजिवडा. त्या मतदारसंघामध्ये प्रताप सरनाईक हे विद्यमान आमदार आहेत. तर आगामी विधानसभा निवडणुकीत ठाकरे गट सरनाईक यांच्या समोर आव्हान उभं करण्यासाठी येथे माजी खासदार राजन विचारे यांना उमेदवारी देऊ शकतो. राजन विचारे यांचा त्या भागात प्रभाव असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळं दोन तगडे नेते आमने सामने येण्याची शक्यता आहे. पुढे नववा आहे परांडा विधानसभा मतदारसंघ. तानाजी सावंत हे तिथले विद्यमान आमदार असून त्यांनी अतिशय सडेतोड भाषेत ठाकरेंवर टीका केलेली आहे. त्यामुळे त्यांच्या विरोधात तेथील शिवसैनिकांमध्ये तीव्र भावना आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर तानाजी सावंत यांचा वचपा काढण्यासाठी ठाकरे गटाकडून मोर्चेबांधणी सुरू आहे. त्याचा आज भाग म्हणून ठाकरे गटाकडून परांडा विधानसभा मतदारसंघामध्ये प्रबळ उमेदवाराची चाचपणी सुरू झालेली आहे. त्याचप्रमाणे नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत ओमराजे निंबाळकर यांना तानाजी सावंत यांच्या भूम परांडा वाशी मतदारसंघातून तब्बल एक्क्याऐंशी हजारांचं लीड मिळालं होतं. त्यामुळे तानाजी सावंत यांच्यासाठी पुढील विधानसभा निवडणूक म्हणजेच धोक्याची घंटा असल्याचं बोललं जात आहे.
आता शिंदे गट विरुद्ध ठाकरे गट यांच्यात थेट लढत होण्याची शक्यता असलेला दहावा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे भायखळा. पाच वर्षांपूर्वी भायखळ्यात एम I एमच्या वारिस पठाण यांचा पराभव करून विधानसभेत धडक देणाऱ्या शिवसेनेच्या यामिनी जाधव यांनी फुटीनंतर एकनाथ शिंदे यांची साथ धरली. त्यांच्यासोबत मुंबई महापालिकेचे माजी स्थायी समिती सभापती असलेले त्यांचे पती यशवंत जाधव हे देखील शिंदे गटात सामील झाले. नुकतीच त्यांनी अरविंद सावंत यांच्या विरोधात लोकसभेची निवडणूक लढवली. मात्र गंमत म्हणजे त्यांच्या विरोधात असलेल्या तीव्र भावनेमुळे खुद्द त्यांच्याच विधानसभा मतदारसंघात त्या पस्तीस हजार मतांनी पिछाडीवर राहिल्या. त्या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला. त्यामुळे आता पराभूत उमेदवार यामिनी जाधव यांना शिंदे गट पुन्हा उमेदवारी देणार का याबद्दल शंका उपस्थित होत आहे. दुसरीकडे ठाकरे गटासह काँग्रेसनेही त्या मतदारसंघासाठी चाचपणी सुरू केली आहे. एकूणच शिवसेनेच्या शिंदे आणि ठाकरे गटामध्ये तिथं कडवी टक्कर होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर या दहा मतदारसंघात ठाकरेंविरुद्ध शिंदे यांच्यात चुरशीचा सामना होऊ शकतो असं बोललं जात आहे. या व्यतिरिक्त अजून कोणत्या मतदारसंघात असं चित्र पाहायला मिळेल आणि यापैकी कोणत्या मतदारसंघात कोणाची सरशी होईल याबद्दलची तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.